संतोष देशमुख पार्ट 2 झाला असता, पण शिवराज दिवटे मारहाण प्रकरणावर धसांची संतप्त प्रतिक्रिया. ज्या पद्धतीने सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण झाली, तीच सगळी भाषा शिवराज दिवटे प्रकरणात वापरली आहे. ही मारहाणीची घटना अमानवी आहे. जे चुकीचे वागतील त्यांची धिंड पोलीस दलाने जनतेतून काढली पाहिजे, असे आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय. बीडमधील परळीच्या शिवराज दिवटे याला अमानुषपणे मारहाण करण्यात आलेलं आहे. टोळक्याकडून मारहाणीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. बीड जिल्ह्यातील परळी येथील शिवराज दिवटे या तरुणाचे अपहरण करून समाधान मुंडे आणि त्यांच्या 10 ते 15 साथीदारांच्या टोळक्याने त्याला बेदम मारहाण केली. शुक्रवारी संध्याकाळी घडलेल्या या अमानुष घटनेने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या शिवराज दिवटे याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी परळी पोलिसांनी आतापर्यंत 7 आरोपींना अटक केली आहे. यावर बोलताना धस पुढे म्हणाले की अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील काही डॉक्टर एकाच ठिकाणी 15 वर्षांपासून आहेत. हेच डॉक्टर पाय मोडला तरी खरचटले म्हणून अहवाल देतात. त्यामुळे असे डॉक्टर मोक्कामध्ये आरोपी झाले पाहिजे याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचं देखील आमदार सुरेश धस यांनी सांगितलं आहे.
यापूर्वी एक मोका एका गँगच्या विरोधात त्यांनी लावलेला आहे परळीतल्या. अजून काही लोक राहिलेले आहेत ज्यांच्यावरती 17-17 18-18 गुन्हे आहेत, त्या लोकांच्यावरती सुद्धा मोका लागला पाहिजे. आणि हे असे जर 2-3 मोके लागले तर मला वाटतं ही दादागिरी त्या ठिकाणची संपून जाईल. परंतु हे कालचं जे प्रकरण आहे दिवटेंच्या बाबतीतलं, हे अतिशय गंभीर प्रकरण आहे आणि मला वाटतं त्याच्यात उपमुख्यमंत्र्यांनीच मोका लावण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेत. आता ते त्या संदर्भामध्ये आम्ही उद्याच्याला चर्चा त्या ठिकाणी करू.